में का जाए, में मी पंजाब डे आज आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे कन्नडकडा आणि पाहू शकता इकडे इतका पाऊस चालू आहे आणि आता वाजले सात वाजून पंचवीस मिनिट झाले मध्ये सकाळचे सात वाजले पंचवीस तारीख आहे आणि कन्नडकडे जात असताना हे भोकरद इतका जोरात पाऊस पडणार पा, चालू आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकरी सांगू इच्छितो राज्यामध्ये सांगायचं झालं तर मध्ये पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून स्वतःची काळजी घ्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा पाऊस तीस तारखेपर्यंत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात पंचवीस मे पासून तीस मे पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त तुम्हाला सांगतो मुंबई पुणे नाशिक नगर जिल्ह्यात देखील मुसळधार पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर या भागात देखील मुसळधार पडणार आहे बीड जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा बरोबर म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात देखील मुसळधार राहणार आहे मराठवाड्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे पंचवीस पासून ते तीस तारखेपर्यंत पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी आता कन्नडकडे जात आहे आणि शकता इतक्या जोरात पाऊस चालू आहे तिथे एक शेतकरी मेळावा असल्यामुळे त्या तिकडे जात असल्यामुळं या ठिकाणून सर्व शेतकऱ्याला परत अंदाज देणार आहे शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करा एक तारखेनंतर सात तारखेपर्यंत आपला पाऊस उगार देणार आहे तितक्यामध्ये दे तुम्ही शेतीची कामे आटपून घ्या म्हणून हे सर्वांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण आपली जनावरे जनावरांची काळजी घ्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या या पावसामध्ये वडे नदी नाल्याला देखील पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देत्या म्हणजे तो काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिवृष्टी देखील होईल कुठे रिमझिम देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे खास करून हा अंदाज शेतकऱ्यासाठी देत आहे धन्यवाद